नमस्कार, आज आपण मक्याच्या कणसाचे दाणे काढून मिक्सरला लावून त्याची भजी बनवतोय. ते आता हे साहित्य, हे कणीस, याचे दाणे काढले, ही कोथिंबीर, हे कांदे 3 घेतलेत कापून, हे मक्याचे दाणे आहेत असे निघतात मग, आणि हे तांदळाचं पीठ आहे ते घालायचं 2-3 चमचे. हे मक्याचे दाणे काढले होते ना, ते मिक्सरला चालू बंद चालू बंद करून हळूहळू 2-3 वेळा फिरून घ्यायचे. पाणी नाही टाकायचं, त्याला पाणी सुटतं. आता मी मसाले काय टाकायचे ते दाखवते तुम्हाला. हे 3 कांदे कापले बारीक, ते घालूया याच्यामध्ये. ही कोथिंबीर आहे 1 वाटी, कोथिंबीर जास्त घातली तरी पण चालेल. आता हे चण्याचं पीठ, बेसन आपलं, ते घालूया. आणखीन लागलं तर परत घालायचं. हे आता मी घालते 4-5 चमचे. बेसन झालं, 4-5 चमचे टाकलेत मी. आता तांदळाचं पीठ 2 चमचे घालूया, मग त्याला जरा कुरकुरीपणा येईल. आता हा आपला घरगुती लाल मसाला तिखट, तो चाल 1-1.5 चमचा घालते. हळद 1 चमचा, ही धणा पावडर 2, हे छोटे चमचे आहेत ना म्हणून 3 घातले. ही कलरसाठी मिरची पावडर घालते. आता मीठ घालूया अंदाजाने आपल्या. आता हे सगळं साहित्य आपलं हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. पाणी नाही घालायचं, त्याला पाणी सुटतं आहे कणसांना. फक्त मीठ मसाला सगळीकडे लागू दे. आता हे आपलं सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण भजी तळायला घेऊया. हे मक्याचे दाणे ठेवलेत ना थोडेसे, ते त्याच्यामध्ये मिक्स करूया. हे मक्याचे दाणे ठेवले होते ते टाकूया थोडे, जास्त नाही टाकले का ते उडतात मग तेलात. हे आता आपल्याला कळेल ना मक्याची भजी. आता आपण तळून घेऊया भजी. तेल तापलं आहे आपलं.
जरा हे पातळ वाटलं म्हणून 2-3 चमचे मी बेसन टाकलं त्याच्यामध्ये. तुम्ही पण असं मग करताना बघा, लागलंच तर मग बेसन वापरायचं. चला, आपली भजी तयार झाली आहे कणसाची, मक्याचे दाणे. तुम्ही अशी बनवा, त्याच्यावर काही नको, अशीच खाल्लीत की मस्त लागते एकदम छान.